महाराष्ट्रात सर्वात चर्चेचा विषय असलेली युती म्हणजे Shivsena आणि भाजप. गेली पंचवीस वर्ष एकमेकांवर असलेले रुसवे फुगवे, एकमेकांची मनधरणी, एकमेकांवर टीका टिप्पणी करत हे नातं त्यांचं जे आहे ते अजूनही टिकून आहे. मात्र पंचवीस वर्षांपूर्वी जशी युतीमध्ये परिस्थिती होती ती परिस्थिती आता आहे का? तर नाही. आता Shivsena आणि भाजपच्या युतीची गणितं काही बदललेली आहेत. खरं तर आपण या युतीकडे पाहिलं तर या युतीचा सर्वात जास्ती फायदा नक्की कोणाला होतो हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपण पाहिलं या युतीमध्ये तर सर्वात जास्ती मतदारांचा कौल नेमका भाजपला आहे की शिवसेनेला आहे, Shivsena वरचढ ठरते की भाजप वरचढ ठरते हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. तर नेमकं हे जाणून कसं घ्यायचं तर मतांची टक्केवारी. खरं तर मतांची टक्केवारी म्हणजे नेमकं काय, तर या दोन्ही पक्षांमध्ये Alliance किंवा युती असताना सुद्धा या दोन्ही पक्षांमध्ये नेमकी मतं कोणाला जास्ती मिळतात, या दोन्हीमध्ये नेमका कोणता पक्ष वरचढ ठरतो हे आज आपण जाणून घेऊ. मतांचा टक्का किंवा वोट शेअर म्हणजे काय, तर एखादा मतदारसंघ असतो, एखाद्या मतदारसंघामध्ये जे एकूण मतदान होतं त्या एकूण मतदानापैकी जिंकलेल्या उमेदवाराला किती टक्के मतदान मिळालं आणि हरलेल्या उमेदवाराला किती टक्के मतदान मिळालं हे दोन्ही मिळून बनतं मतांचा टक्का. या दोघांच्या मतांमध्ये जो फरक असतो किंवा जी तफावत असते ती म्हणजे मतांचा टक्का. जर उदाहरण द्यायचंच झालं तर गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजपचे अनिल शिरोळे हे पुणे लोकसभा मतदारसंघातून जवळजवळ तीन लाख इतक्या मतांनी विजयी झाले. त्यामुळे एकूण मतदानाच्या तुलनेत त्यांच्या मतांची टक्केवारी ही सत्तावन्न टक्के होती. तर त्यांच्या समोर असलेले काँग्रेसचे उमेदवार म्हणजे विश्वजित कदम यांच्या मतांची टक्केवारी फक्त पंचवीस टक्के होती. म्हणजे अनिल शिरोळे हे मताधिक्याने विजयी झाले. त्यामुळे त्या ठिकाणी भाजपच्या मतांचा टक्का हा निश्चितच जास्त होता. आणि या उलट शिवसेनेबद्दल जर बोलायचं झालं तर दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड मतदारसंघातून शिवसेनेचे खासदार अनंत गीते हे त्यांच्या विरोधात असलेल्या सुनील तटकरे यांच्या विरोधामध्ये फक्त दोन हजार इतक्या मतांनी विजयी झाले. त्यामुळे या दोघांच्या मध्ये जी मतांची टक्केवारी होती त्यातला फरक हा फक्त दोन टक्क्यांचा होता. खरं तर या फरकाचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर या मतांच्या टक्केवारीच्या फरकावरून या युतीमध्ये नक्की कोण वरचढ आहे ते आपल्या लक्षात येईल. खरं तर विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकांबद्दल बोललो तर बऱ्याच मतदारसंघातून भाजप हा बहुमतांनी विजय झाला आणि त्यांच्या मतांचा टक्का हा निश्चितच जास्त होता. तर Shivsena ही कमी किंवा आपण तुल्यबळाने कमी मतांनी विजयी झाली, त्यामुळे त्यांच्या मतांची टक्केवारी ही कमी होती. त्यामुळे एकूणच बहुमत हे शिवसेनेला न मिळता शिवसेनेला त्या त्या मतदारसंघात हा संमिश्र प्रतिसाद मिळाला. एकंदर लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांसंदर्भात जर आपण बोलत असू तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनच्या लोकसभा निवडणुकांपासून ते दोन हजार चौदा पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत भाजपा आणि Shivsena या युतीमध्ये भाजपच्या मतांचा टक्का हा निश्चितच वाढत आहे. भाजपच्या मतांची टक्केवारी याचा आलेख चढता आहे. जर आपण महाराष्ट्र लोकसभा निवडणुकांसंदर्भात बोलत असू तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत भाजपच्या मतांच्या टक्केवारीमध्ये निश्चितच वाढ झाली.
हे कसं ते आपण पाहूयात. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपने चार जागा जिंकल्या तर शिवसेनेने सहा जागा जिंकल्या, परंतु मतांची टक्केवारी ही भाजपची बावीस पॉईंट पाच टक्के आणि शिवसेनेची टक्केवारी ही एकोणीस टक्क्यांच्या दरम्यान होती. आता हा आलेख त्यानंतर चढतच राहिला. दोन हजार चार मध्ये भाजप तेरा जागांवर विजयी झाला, Shivsena बारा जागांवर, पण भाजपच्या मतांची टक्केवारी ही बावीस पॉईंट सहा टक्के आणि शिवसेनेची वीस पॉईंट एक टक्के इतकी होती. दोन हजार नऊ मध्ये भाजप नऊ जागांवर आणि Shivsena अकरा जागांवर विजयी झाली आणि मतांची टक्केवारी ही भाजपची अठरा टक्के तर शिवसेनेची सतरा टक्के. दोन हजार चौदा मध्ये जर आपण बघितलं तर भाजप तेवीस जागांवर विजयी झाला आणि Shivsena अठरा जागांवर विजयी झाली. दोन्ही पक्षांनी खरं तर महाराष्ट्रामध्ये जास्ती जागा मिळवल्या, परंतु भाजपच्या मतांची टक्केवारी ही सत्तावीस टक्के इतकी वाढली आणि शिवसेनेची टक्केवारी ही एकवीस टक्के इतकी झाली. म्हणजे एकंदर लोकसभा निवडणुकींचा विचार करता एक राष्ट्रीय पक्ष म्हणून भाजपने महाराष्ट्रामध्ये निश्चितच आपला आलेख जो आहे तो चढता ठेवला आणि मतांच्या टक्केवारीमध्ये ही वारंवार वाढ होत गेली. आणि जर आपण विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत Shivsena आणि भाजपच्या युतीमध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या मतांचा टक्का हा निश्चितच जा-, जास्ती होता. शिवसेनेची जादू ही महाराष्ट्रात निश्चितच दिसत होती, पण दोन हजार चौदा मध्ये मात्र या मतांची टक्केवारी ही भाजपकडे निश्चितच झुकली. शिवसेनेच्या मतांचा टक्का कमी झाला आणि हा टक्का भाजपच्या पदरात पडला. दोन हजार चौदा मध्ये ही गोष्ट पूर्णपणे पालटली. भाजपच्या मतदानांचा टक्का हा जवळजवळ सहा टक्क्यांनी वाढला. एकोणीसशे पंच्याण्णव विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर शिवसेनेने जवळजवळ त्र्याहत्तर जागा जिंकल्या, भाजपने पासष्ट जागा जिंकल्या आणि मतांची टक्केवारी ही शिवसेनेची जास्ती होती, ती सोळा पॉईंट चार टक्के आणि भाजपची ही बारा पॉईंट आठ टक्के होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेने एकोणसत्तर जागा जिंकल्या तर भाजपने छप्पन्न जागा जिंकल्या. शिवसेनेची मतांची टक्केवारी ही सतरा टक्के आणि भाजपची चौदा पॉईंट पाच टक्के होती. दोन हजार चारचा विचार केला तर शिवसेनेने बासष्ट आणि भाजपने चोपन्न जागा जिंकल्या, त्यामुळे शिवसेनेच्या मतांची टक्केवारी एकोणीस पॉईंट नऊ टक्के आणि भाजपची तेरा पॉईंट सात टक्के होती. तर दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये Shivsena चव्वेचाळीस जागांसह शिवसेनेच्या मतांचा टक्का हा चौदा टक्के इतका होता, तर भाजपने सेहेचाळीस जागा जिंकून त्यांच्या मतांची टक्केवारी ही सोळा पॉईंट दोन टक्के इतकी होती. थोडक्यात काय, दोन हजार नऊ पर्यंत Shivsena ही महाराष्ट्रात भाजप आणि युती याच्यामध्ये एक मोठा पक्ष म्हणून समोर येत होती. या युतीमध्ये निश्चितच शिवसेनेचा वाटा महाराष्ट्रात जास्ती होता. मात्र दोन हजार चौदा मध्ये हे पासे पलटलेले दिसतात. दोन हजार चौदा मध्ये Shivsena त्रेसष्ट जागांवर महाराष्ट्रामध्ये निवडून आली आणि त्यांच्या मतांची टक्केवारी ही एकोणीस पॉईंट तीन टक्के होती. मात्र भाजप ही सर्वाधिक मताधिक्याने म्हणजे एकशे बावीस जागांसह मतांच्या टक्केवारीमध्ये सत्तावीस पॉईंट आठ टक्के इतक्या मताधिक्याने निवडून आली. त्यामुळे शिवसेनेचा हा जो मतांचा टक्का होता तो महाराष्ट्रामध्ये देखील मागे पडला आणि भाजप ही लोकसभेसोबतच विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेनेच्या पुढे गेली.
आता ही गोष्ट कुठेतरी शिवसेनेसाठी नक्कीच चिंता आणि काळजीचं कारण ठरणार आहे. खरं तर चिंतेचा विषय असा आहे की भाजप हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि Shivsena हा एक महाराष्ट्रातील रिजनल पक्ष आहे. त्यामुळे भाजप ही कुठेतरी महाराष्ट्रात येऊन शिवसेनेपेक्षा एक वरचढ पक्ष म्हणून पुढे ठरत आहे आणि हे कदाचित शिवसेनेसाठी निश्चितच योग्य ठरण्यापेक्षा अयोग्य ठरत आहे. खरं तर एक राष्ट्रीय पक्ष म्हणून लोकसभेमध्ये भाजपने आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. भाजप शिवसेनेपेक्षा लोकसभेमध्ये निश्चितच वरचढ ठरली आहे आणि हे कदाचित एका बाजूला असेल, पण दुसरीकडे मात्र विधानसभा निवडणुकांमध्ये दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीने भाजपच्या मतांचा टक्का हा शिवसेनेपेक्षा जास्त वाढला तो शिवसेनेसाठी निश्चितच एक कमकुवत बाजू म्हणावी लागेल. कारण Shivsena हा एक रिजनल आणि महाराष्ट्रातील पक्ष असून सुद्धा केंद्रातील पक्षाने शिवसेनेवर कुरघोडी केली. निश्चितच शिवसेनेचा वर्चस्व कमी झाला की Shivsena कुठेतरी कमी पडली. याहीपेक्षा दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीनं भाजप ही शिवसेनेपेक्षा वरचढ ठरली ती गोष्ट पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पाहायला मिळेल का? भाजपच्या ज्या मतांची टक्केवारी आहे ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेनेपेक्षा जास्ती असेल का? आणि या सगळ्यामध्ये ही जी गोष्ट आहे, जी मतांची टक्केवारी आहे ती शिवसेनेची कमी होत चालली, त्यामुळे कुठंतरी शिवसेनेचा महाराष्ट्रात ऱ्हास होत चाललाय का? Shivsena महाराष्ट्रात संपुष्टात येत चालली आहे का? हा प्रश्न निश्चितच उपस्थित होतोय. खरं तर हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे शिवसेनेचा महाराष्ट्रातला घटत चाललेला मतदानाचा टक्का आणि हाच टक्का असाच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये सुद्धा घटला तर शिवसेनेसाठी निश्चितच ही फार काळजीची बाब असेल. पण या या उपरीत जर Shivsena पुन्हा एकदा दोन हजार नऊ मध्ये भाजपपेक्षा अधिक टक्क्यांनी उभी राहिली तर निश्चितच Shivsena is back असं म्हणता येईल. पण खरं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका हा युतीच्या दृष्टीने त्याहीपेक्षा शिवसेनेच्या दृष्टीने निश्चितच महत्त्वाच्या असणार आहेत, कारण शिवसेनेसाठी ही आता एक अस्तित्वाची लढाई असणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.